मित्रांनो नमस्कार. धरण उशाला कोरड घशाला अशी सोलापूरकरांची परिस्थिती आहे. जवळपास सोलापुरातील जे उजनी धरण आहे ते मायनस सत्तावन्न टक्के गेलेलं आहे. आजपर्यंतच्या इतिहासामधली सगळ्यात मोठी असलेली निचांकी नोंद आहे. मग सोलापूरकरांना पाच ते सहा दिवसात पाणी पुरवठा का होतोय हे जाणून घेण्यासाठी MH13 NEWSच्या माध्यमातून आपण इथं उजनी धरणावर आलो आहोत. नेमकं दुबार पंपिंग काय आहे, तिबार पंपिंग काय आहे आणि कशा पद्धतीने बॅकवेलमध्ये पाणी पडतं आणि तिथून सोलापूरकरांना पाणी पुरवठा होतो हे आपण इथून पाणी पुरवठा अधिकाऱ्यांकडे पाहून घेऊया.
मी व्यंकटेश चौबे, सार्वजनिक आरोग्य अभियंता, सोलापूर महानगरपालिका. सध्या आपण उजनी धरणामध्ये आहोत. हे समोरचे जे काम बघताय ते दुहेरीकरणाचं पंपचं काम चालू आहे. त्यासाठी हे जे दिसतो हा चॅनल आहे, हा चॅनल आपण एवढा खोल घेतलेला आहे की याला दुबार तिबार पंपिंग करायची गरज नाही. जवळपास चारशे अठ्ठ्याहत्तर लेवल ज्यावेळेस येईल तोपर्यंत आपण पाणी इथं घेऊ शकणार आहे आणि अशी पोझिशन शक्यतो परत कधी येणार नाही. त्याच्यामुळं ही स्कीम झाल्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थित मिळेल. ही जवळपास एकशे सत्तर एम एल डीची स्कीम आहे. एकशे सत्तर म्हणजे एकशे सत्तर दशलक्ष घनमीटर हे पाणी इथून उपसा करून सोलापूरपर्यंत जाणार आहे. ही जवळपास पाच फूट व्यासाची पाईपलाईनमधनं पाणी जाणार आहे. ह्याच्यामध्ये आता वरोडे म्हणून जे टोल नाका आहे तिथंपर्यंत पंपिंग करून पाणी जाणार आहे आणि त्याच्या पुढं बीपीटी मार्गे ग्रॅव्हिटीनं पाणी जाणार आहे. आणि हे सगळी लांबी एकशे दहा किलोमीटरची आहे.
तर साधारण हे काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
हे काम एक जून तेवीसला चालू झालेलं आहे. नोव्हेंबर चोवीस पर्यंत पूर्ण करायचं. त्याच्या आधी आम्ही एक महिना पूर्ण करण्याच्या प्रयत्नात आहोत.
आणि त्यानंतर सोलापूरकरांना कधीपर्यंत पाणी पुरवठा?
सर, हे पाईपलाईन झाल्यानंतर सोलापूरकरांना काय फायदा मिळणार आहे आपण?
ही पाईपलाईन झाल्यानंतर जे आपण प्रत्येक वेळेस रोटेशननं पाणी मागणी करतो इरिगेशनकडे नदी वाटे, ती सोडायची गरज नाही. इथं बटन दाबले की आपल्याला पाणी येईल आणि फिक्स गॅरंटी पाणी आल्यामुळं आपली रोटेशनमध्ये फरक पडेल. आता जे पाणी चार दिवसाआड पाच दिवसाआड जे झालेलं आहे ते दोन दिवसाआड करण्याचा प्रयत्न आहे त्या सिस्टीममध्ये. आणि नंतर मग सिस्टीम अपडेट झाली तर रोज वगैरे होईल, पण आहे त्या सिस्टीममध्ये दोन दिवसाआड मध्ये आठवड्यातनं दोनदा दोन फिक्स वाराला पाणी द्यायचा प्रयत्न आहे. म्हणजे लोकांनी आम्हाला आठवड्यातला आठ दिवस, सातनं चार दिवस असं वगैरे म्हणू नये. एक फिक्स बुधवारी आलं की शनिवार असं दोन दिवसांना पाणी द्यायचा प्रयत्न करा.
सर, कितीचं प्रोजेक्ट आहे, किती कोटी रुपये?
हा जवळपास नऊशे कोटीचा प्रोजेक्ट आहे.
सिद्धेश्वर उस्तुर्गे, मी रिटायर्ड डेप्युटी इंजिनियर. मला महानगरपालिकेने अनुभवामुळे सहा महिन्यापूर्वी घेतलेला आहे. तर उजनीची पातळी, उजनी धरणाची पातळी वजा बावन्न टक्के घेतल्यावर तिबार पंपिंग आपण चालू करतोय. म्हणजे ज्यावेळेस दुबार पंपिंगला पाणी कमी पडते, वजा पस्तीस पासून वजा बावन्न पर्यंत दुबार पंपिंग चालते, वजा त्रेपन्नला वजा बावन्न टक्केला आपण तिबार पंपिंग यावेळेस चालू केलेला आहे. यापूर्वी आता इतिहासात कधी झालेलं नाही.
बरं, हे की पंधरा दिवसानंतर ही परिस्थिती सुधारेल. पावसाळ्यात किती तारखेला म्हणजे मान्सून आल्यानंतर सुधारेल?
मान्सून आज जरी चालू झालं, याची पाण्याची पातळी हळूहळू वाढत गेली तर तिबार पंपिंग बंद होईल. मग दुबारला पाणी आलं तर दुबारचं पंपिंग चालू होईल. पाऊस आज म्हणजे पावसाची शाश्वती आज आम्ही देत नाही. नैसर्गिकरित्या पाऊस पडला तर कधीही सुधारू शकतो.
माझं नाव संतोष एलगुलवार, सहाय्यक अभियंता यांत्रिकी. साठी गुजरातचे ॲक्वा पंप म्हणून जी कंपनी आहे त्यांनी आपल्याला खूप पैसोशी करून तातडीने आपल्याला एकशे नव्वद आणि एकशे पस्तीस एच पीचे पंप उपलब्ध करून दिलेले आहे व एकशे नव्वद एच पीचं अठराशे metre cube per hour discharge आहे व एकशे पस्तीस एच पीचं सोळाशे metre cube per hour discharge आहे. आता एक पंप नव एकशे नव्वदचा बसलेला आहे, दुसरा जो एकशे पस्तीसचा आहे तो तीन चार तीन ते चार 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 दिवसात इथे बसेल.
सर, साधारण किती पंप आहे? हे उपसा कुठं होतो जिकडे पाणी पडतो हे उपसा चॅनल?
आता जाऊन आपल्या पंपाच्या अप्रोच चॅनलमध्ये आपण इथून पाईपलाईनने घेऊन जाऊन तिथे टाकतो.
म्हणजे नेमकं कुठं टाकतो?
आपण पंप हाऊसच्या जवळ जे इंटेक वेलचे खाली जाळी आहे ते त्या जाळीला पाणी जाण्यासाठी अप्रोच चॅनल केलेलं आहे. त्या अप्रोच चॅनलमध्ये आपण पाणी घालून पंपापर्यंत पाणी घेऊन जातो.
किती करायची झालं?
तीस ते पस्तीस टीएमसी पाणी आहे, पण खाली गाळ असायची शक्यता आहे, त्यामुळे आपला उन्हाळा निघेपर्यंत आपल्याला काय अडचण नाही.
सर, असं किती वर्षानंतर होतोय?
हे पहिल्यांदा म्हणजे इतिहासामध्ये पहिलं डॅम झाल्यापासून पहिल्यांदा झालेलं.
साधारण किती पंपिंग आहे ते सगळी?
इथं
उपसा उपसा जे पूर्ण आपण घेतो आता तुम्ही.
इथं आपली सोलापूरची स्कीम आहे, बाजूला उस्मानाबादची स्कीम आहे, तिकडे एनटीपीसी स्कीम आहे आणि हे शेतीसाठी.
एस के एस के उपअभियंता, पाणी पुरवठा विभाग. दुहेरी पाईपलाईन झाल्यावर आता औज बंधाऱ्यासाठी जे आपण सोलापूर शहरासाठी उजनी धरणातलं पाणी सोडतोय, औज बंधारा हे पॉईंट पॉईंट पाच टीएमसी साठवण क्षमता आहे. तर पाच पॉईंट टीएमसी साठी इथं पाच टीएमसी पाणी उजनी धरणातनं सोडावं लागतंय. आम्ही दर सोलापूर शहरासाठी चार रोटेशन पद्धतीनं औज बंधाऱ्यात पाणी घेतो. तर दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यावर जे वीस टीएमसी पाणी आपण नदी वाटे सोडतो ते वाचणार. नोव्हेंबर चोवीस अखेर पूर्ण होईल अपेक्षित आहे.